नमस्कार, मी jayshree माझ्या jayshree's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आपल्या गुरूंसोबतच गुरुग्रहाची सुद्धा पूजा करतो. गुरुग्रह हा जर कुंडलीत प्रभावी असेल तर पती, मुले, सुखी वैवाहिक जीवन, शिक्षण, आनंद, समृद्धी हे सगळे काही त्या व्यक्तीला मिळते. पण जर गुरुग्रह कमजोर स्थितीमध्ये असेल तर मात्र अनेक प्रकारच्या दुःखांना सामोरे जावे लागते. आणि म्हणूनच आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पती कवचम म्हणजेच गुरुकवचम याचे पठण श्रवण करावे. तसेच गुरुवारी सुद्धा याचे पठण श्रवण करावे आणि रोज केले तर अत्यंत उत्तम. त्यामुळे गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत होते. तर आपण बृहस्पती कवचमला सुरुवात करूया. मजबूत करावे. बृहस्पती कवचम. अस्य श्री बृहस्पती कवच महामंत्रस्य ईश्वर ऋषी अनुष्टुप छंद बृहस्पती देवता गंबीजं श्रीं शक्तिं क्लीं किलकं बृहस्पती प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोग. अभीष्ट फलदं वंदे सर्वज्ञं सूरपूजितं अक्षमालाधरं शांतं प्रणमामि बृहस्पतिं. अथ बृहस्पति कवचं. बृहस्पति शिर पातु ललाटं पातु मे गुरु कर्णो सुरगुरुः पातु नेत्रे मेऽभीष्टदायकः। जिह्वां पातु सुराचार्य नासं मे वेदपारगः। मुखं मे पातु सर्वज्ञं कंठ मे देवता गुरु। भुजावङ्गिरस पातु करौ पातु शुभप्रद। स्तनो मे पातु वागीशः कुक्षिं मे शुभलक्षणः। नाभिं देवगुरु पातु मध्यं पातु सुखप्रद।
कटिं पातु जगद्वन्द्य उरु मे पातु वाक्यप्ति जानुजंघे सुराचार्य पादौ विश्वात्मक सदा। अन्यानि यानि चांगानि रक्षन्मे सर्वतो गुरु। फलश्रुती. इत्येतत् कवचं दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरं सर्वकामनाप्राप्ति सर्वत्र विजयी भवत्। इति श्री बृहस्पती कवचं संपूर्णम. बृहस्पती कवच स्तोत्राचा मराठी अर्थ. हा बृहस्पती कवच स्तोत्राचे ईश्वर नावाचे ऋषी आहेत. या स्तोत्राचा अनुष्टुप हा छंद आहे. गुरु ही या स्तोत्राची देवता आहे. गम हे बीज आहे. श्री ही शक्ती आहे. क्लीम हे कीलक आहे. गुरुपासून होणाऱ्या त्रासांतून मुक्तता होण्यासाठी ह्याचा जप करायचा आहे. अभिष्ट फळ देणाऱ्या देवांनी, सर्वज्ञांनी व सुरांनी पूजिलेल्या अक्षमालाधर व शांत असणाऱ्या बृहस्पतीला मी नमस्कार करतो. बृहस्पती माझ्या शिराचे, गुरु माझ्या कपाळाचे, देवांचा गुरु माझ्या कानांचे, इच्छिलेले देणारा माझ्या डोळ्यांचे रक्षण करो. देवांचा आचार्य माझ्या जिव्हेचे, वेदांमध्ये पारंगत असणारा असणाऱ्या माझ्या नाकाचे, सर्वज्ञ असलेल्या माझ्या मुखाचे, देवतांचा गुरु असणारा माझ्या कंठाचे रक्षण करो. वांगिरस माझ्या भुजांचे, शुभप्रद माझ्या हातांचे, वागीश माझ्या स्तनांचे, शुभलक्षणी माझ्या कुक्षीचे रक्षण करो. केवगुरु माझ्या नाभीचे, सुख प्रदान करणारा मध्यांगांचे, जगद्वेंदम माझ्या कमरेचे, वाकपती माझ्या उराचे रक्षण करो. सुरांचा आचार्य असलेला माझ्या गुडघ्यांचे, जंघेचे, विश्वात्मका माझ्या पायांचे, उरलेल्या सर्व अंगांचे श्रीगुरु सर्व प्रकारे रक्षण करो. असे हे दिव्य कवच दिवसातून तीन वेळा म्हणणारास सर्व प्रकारचे सुख लाभते व तो सर्वत्र विजयी होतो. असे या ब्रह्मयामलांतले बृहस्पती कवच संपूर्ण झाले. आपल्या जन्मपत्रिकेमध्ये गुरु अशुभ असेल तर या बृहस्पती कवचाचे नियमित पठण करावे. भक्तिभावाने पठण केले तर पीडा नाश पावते.